राज्याचे अर्थराज्यमंत्री भागवतजी कराड यांनी आत्ताच श्री घृष्णेश्वराचं दर्शन घेतलंय आणि ते आपल्यासोबत आहे. नमस्कार, तुम्ही आत्ताच घृष्णेश्वराचं दर्शन घेतलंय, घृष्णेश्वराला काय साकडं घातलं?
मराठवाड्यातीलच नाही तर महाराष्ट्रातील आणि संपूर्ण देशातील जागृत देवस्थान घृष्णेश्वर मंदिर आहे आणि बारा ज्योतिर्लिंगपैकी शेवटचे ज्योतिर्लिंग आहे. अर्थात या ठिकाणी जे महादेवाची भक्ती येतात आणि भक्तिभावाने पूजा करतात आणि विशेषतः उत्तरामध्ये आता श्रावण महिना सुरू झालेला आहे, म्हणून या दिवशी आज मी माझ्या जन्मदिवसानिमित्त, वाढदिवसानिमित्त अभिषेक केला आणि घृष्णेश्वरला साकडं घातलं. आमच्या भागातील शेतकरी समृद्ध होऊ दे, शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबू दे आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र एक विकसित राज्य बनू दे आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वात भारत देश एक विकसित राष्ट्र बनू दे.
पहिला प्रश्न असा आहे की जे इगतपुरीमध्ये शिबिर झालं होतं त्या शिबिरामध्ये महाजन यांना डावलण्यात आलं होतं आणि ते नाराज झाले आणि त्यांनी आज अमित ठाकरे यांची ती भेट घेतली, यावर काय सांगा? प्रकाश
प्रकाश महाजन प्रकाश महाजन हे आमचे जुने कलिग आहेत आणि ते कुठल्या दिवशी काय निर्णय घेतील याबद्दल इथं काही सांगू शकत नाही. ते स्वतंत्र विचार करणारे एक व्यक्तिमत्व आहे, म्हणून त्याबद्दल मी काही टिप्पणी करू शकत नाही.
गोपीचंद पडळकर तसेच जितेंद्र आव्हाड यांनी काल विधान भवनामध्ये एकमेकांना शिवीगाळ केली.
गोपीचंद पडळकर हे आमच्या पक्षाचे आमदार आहेत. जितेंद्र आव्हाड हे राष्ट्रवादी पवार साहेबांच्या गटाचे आमदार आहेत आणि दोन्ही तडकाफडक बोलणारे नेते आहेत. आणि एखाद्या मुद्द्यावर चर्चा झाली असेल, चर्चा त्यांना सहन झाली असेल नसेल तर त्यांनी शिवीगाळ केली असेल, तो त्यांचा प्रश्न आहे, वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांचा काही पॉलिटिकल तसं काही रेफरन्स देत नाही.
एन सी पी जे पक्ष आहे याची बावीस जुलैला सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी आहे, यावर काय सांगाल?
एन सी पी पक्ष विशेषतः पक्षाचं चिन्ह कोणाचं आणि खरा पक्ष कोण याच्यावरती बावीस तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी आहे आणि कुठलंही सुप्रीम कोर्टामधलं सुनावणी असल्यानंतर सुप्रीम कोर्टाचे जज हे सुपिरियर आहेत. जो तो निर्णय घेतील तो सर्व दोन्ही पक्षाला आणि सर्वांना मानावा लागेल. म्हणून आम्ही सुद्धा वाट पाहतोय नेमकं काय.
कालच जे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ झाला आणि त्या निरोप समारंभामध्ये एकाच मंचावर देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दिसले, यावर काय सांगाल?
राज्यसभा असो, विधानसभा असो, लोकसभा असो का विधान परिषद असो, ज्यावेळेस एखादा सदस्य रिटायर होतो त्यावेळेस त्याला एक निरोप देण्याचा कार्यक्रम घेतला जातो आणि अशा वेळेस सर्व पक्षीय नेते एकत्र येतात. काल महाराष्ट्रातील सर्व पक्षाचे नेते एकत्र आले होते आणि नेते एकत्र आल्यानंतर त्यात भाषणे पण बरीच झाली. पण हा एक त्या त्या पार्लमेंट किंवा विधानसभेचा एक ठरलेला कार्यक्रम असतो, म्हणून इथे एकत्र आले फक्त निरोप देण्यासाठी एकत्र आले आणि ही परंपरा साधण्यासाठी ते एकत्र आले, म्हणून त्याच्यावरती आपण टिप्पणी राजकीय टिप्पणी करण्याचा काही अर्थच नाही. कारण विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे अंबादासजी दानवे हे उबाठा शिवसेनेचे आहेत आणि म्हणूनच उबाठाचे नेते माननीय उद्धवजी या ठिकाणी आले, म्हणून त्या एका व्यासपीठावर आले म्हणून ते एक विचाराने एकत्र आले असं म्हणता येणार नाही.
ऑफर दिली म्हणून मी स्वागताला आलो. देवेंद्र फडणवीस यांनी आदित्य ठाकरे यांची स्वागत केलं. नेमकं काय ते ऑफर?
ही ऑफर नेमकं फडणवीस साहेबांनी आदित्य ठाकरे यांना दिली आणि काय दिली हे बिलकुल त्याबद्दल काही टिप्पणी करता येणार नाही, कारण ही ऑफर त्यांनी दोघांमध्ये वैयक्तिक काही भाषण झालं असेल शक्यता आहे, तर त्यावर काही टिप्पणी करणं योग्य नाही, ते त्यांनाच माहिती.